नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, सकाळी सकाळी अद्वैत ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो आणि तो आवरण्याची तयारी त्याची सुरू असते. तो उठून तयार झालेला असतो. कपाटातील जे काही ब्लेझर आहेत ते ट्राय करून पाहत असतो आणि बेडवरती कसेही तो फेकत असतो. ट्राय केलेले ब्लेझर, शर्ट्स आणि फेकत असतो. इतक्यात फेकताना एक कुर्ता कला झेलते आणि म्हणते की चांदेकर. अद्वैत तिच्याकडे वळून पाहतो आणि म्हणतो, काय रे? कला म्हणते, काय रे, कशाला इतकी फेकाफेकी करतोयस? अद्वैत म्हणतो, तुला हे सगळं माहिती आहे ना की आज मला एकदम टाकाटक एकदम मस्त जायचं आहे, तरीसुद्धा हा प्रश्न तू मला विचारतेस? तेव्हा कला खूप हसायला येत असतं कलाला. अद्वैत तिला म्हणतो, कशाला हसतेस? परत तो कुर्ता कलाच्या अंगावरती त्याने फेकलेला असतो. त्यानंतर कलाला अजूनच हसायला येतं आणि ती म्हणते की चांदेकर, अरे पुन्हा का फेकतोयस? हे बघ, तू अंगामध्ये जे काही घातलेस ना ते अगदी मिसमॅच आहे, खूपच ऑड वाटत आहे आणि ते अजिबात छान दिसत नाही. अद्वैत म्हणतो, हो मला माहिती आहे, मी जस्ट ट्राय करून पाहत होतो यावरती कोणतं कॉम्बिनेशन छान वाटेल. पुन्हा त्याने ते ब्लेझर काढून कलाच्या अंगावरती फेकलेलं असतं. हे सर्व अद्वैतचं सुरूच असतं. कला गालातल्या गालात हसत असते. अद्वैत एक एक ब्लेझर काढून दुसरा घालत असतो आणि पुन्हा तो कलाकडे टाकत असतो. कला मात्र नाक मोडून त्याला चांगला आहे की नाही सांगत असते. चांगला नाही वाटत, असं आपण नॉर्मली करतो तसं. तो तिला म्हणतो, अगं नाक काय मुरडते, स्पष्टपणे सांग ना चांगला दिसतोय की नाही, तोंड वगैरे मुरडायची काय गरज आहे. अद्वैतसुद्धा पुन्हा जॅकेट काढून तिला विचारत असतो आणि लाल कलरचा कुर्ता आणि जॅकेट त्याने घातलेलं असतं. तेव्हा कला म्हणते, हां हे जरा आता परफेक्ट आहे. अद्वैत तिला पुन्हा ओरडतो, अगं तोंडाने सांगितलं, तोंडाने विचारले ना, मग तोंडाने सांग ना, नाक काय मुरडतेस? अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे हे छान दिसते. कला म्हणते, हे बघ, तुझ्या चष्म्याची जी ती दुसरी वाली फ्रेम आहे ना ती तू यूज कर, खूप छान दिसेल. आणि इतका सगळा पसारा का करून ठेवला आहेस तू रूममध्ये? अद्वैत म्हणतो, तुला काय करायचं आहे? या सर्व पसाऱ्यातच मला माझ्या सर्व गोष्टी मिळतात. आपल्याला दिसत आहे की अद्वैतला देखील कलाची सवय झाली आहे आणि पसाऱ्यामध्ये गोष्टी मिळणं हे कलाची स्टाईल असते. तेव्हा त्याने देखील ही स्टाईल कलाची आत्मसात केलेली आहे आणि त्याला तिची सवय झालेली आहे, यातून हे सिद्ध होत आहे. आपण पुढे पाहत आहोत की तो इकडे तिकडे बघतो तर त्याला कला दिसत नाही. तो पूर्णपणे वैतागून गेलेला असतो आणि शेवटी आरशासमोर उभा राहून तो चष्मा घालत असतो. तो नक्की चष्मा घालतो आणि जो कलाने त्याला घालायला सांगितलेला असतो, ज्या फ्रेम त्याने कलाने त्याला सुचवलेली असते, तो म्हणतो, खरेने मला ही फ्रेम सुचवली आहे ना, मग मी हीच फ्रेम घालणार आहे, असं म्हणून जोरात त्याने ती फ्रेम त्याने घातलेली असते. आणि अद्वैतचा पसारा कधीही आवडत नाही, परंतु इतका पसारा त्याने घालून ठेवला आहे हे पाहून तर खूपच आश्चर्य वाटलेलं असतं. त्याचा स्वतःचाच गोंधळ सुरू असतो.
आणि तरी देखील त्याने स्वतःचं आवरलेलं असतं. आवरून तो छानपैकी कलाने सुचवलेली, सजेस्ट केलेली जी काही फ्रेम असते ती फ्रेम देखील त्याने घातलेली असते आणि खूप छान तयार झालेला असतो. इतक्यात रोहिणी रूममध्ये येते आणि म्हणते, अद्वैतला तर पसारा आवडत नाही, परंतु इतका पसारा का घालून ठेवला असेल बरं स्वतःच्या रूममध्ये? नक्की हा करतोय तरी काय? अद्वैतच्या खोलीमध्ये इतका गोंधळ कधीही नसतो आणि मी कधीही पाहिला नाही, हे थोडं वेगळंच वाटत आहे. आणि ती म्हणते की हां, आता ही गोष्ट मी जाऊन सरोज वहिनीला ताबडतोब सांगायला हवं आहे, म्हणजे पुढे जो काही गोंधळ घालायचा आहे ना ती सरोज वहिनीच गोंधळ घालेल, असं रोहिणीने मनातल्या मनात विचार केलेला असतो. आणि रोहिणीने ठरवलेलं असतं की अद्वैतचा जो काही गोंधळ आहे तो जाऊन सरोजला सांगायचा, म्हणजे यापुढचा जो काही गोंधळ आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे सरोज वहिनीच घालेल. हे सर्व आठवून तिला आनंद झालेला असतो आणि आपल्याला पाहायला मिळत आहे ती सरोजकडे गेलेली आहे.